नमस्कार.
आपल्यासोबत शेवडी येथील शेतकरी सुधाकर सानप हे आहेत. यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार.
सर्वप्रथम
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव.
सुधाकर रामराव सानप, गाव शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
तर आपण ही किती अंडापुंची बॅच घेतली होती?
मी 100 अंडापुंजीची बॅच घेतली होती.
तर जवळपास आपल्याला उत्पन्न किती होईल आता या कोसल्याचं?
एक 80 ते 90 किलोचं आहे.
उत्पन्न. सरासरी भाव काय चालू आहे आता सध्या?
कालचा 750-800 रुपये होता.
बरं, आज?
आजचा घेतला नाही.
बरं, आता हे मार्केटला कधी नेणार तुम्ही कोसला?
उद्या.
उद्या नेणार का मार्केटला?
हो.
बरं, आणि हे मार्गदर्शन कुठं घेतलं आहे रेशीम शेतीचं?
हे आम्हाला कृषी विभागाकडून एक कृषी विभागाने जे फील्ड ऑफिसर वाघसाहेब म्हणून नेमलेले आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं व रुई, बीड जिल्ह्यामध्ये रुई या गावी घेऊन गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला बरंच काही मार्गदर्शन केलं. त्यामुळे आम्ही एक नवीन व्यवसायाच्या पाठीमागे लागलेलो आहोत.
बरं, आज रोजी या पिकाबद्दल तुम्हाला काय वाटतं? पारंपरिक पिकं भरपूर झाले, जोड शेती.
पारंपरिक शेतीपेक्षा हा एक चांगला व्यवसाय आहे. मन लावून आणि वेळ देऊन करावा लागतो. त्यामुळे हा शेतकऱ्यासाठी एक नवीन व्यवसाय चांगला आहे.
बरं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.